पीक विमा म्हणजे काय मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. पीक विमा हा एक प्रकारचा कृषी विमा आहे ज्याची रचना पीक अपयशामुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानीपासून शेतकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी केली जाते. हे नुकसान नैसर्गिक आपत्ती, कीटक, रोग आणि इतर अनपेक्षित घटनांमुळे होऊ शकतं. पीक विमा खरेदी करून शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांवर परिणाम करणाऱ्या नुकसानीची भरपाई मिळते. त्यांना आर्थिकदृष्ट्या सावरण्यासाठी आणि शेती सुरू ठेवण्यासाठी यामुळे मदत होते. शेतकरी बांधवांना शेती करत असताना अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागतं, जसं की दुष्काळामुळे होणारं नुकसान, अतिवृष्टीमुळे होणारं नुकसान, अशा अनेक कारणांमुळे शेतकरी बांधवांची पेरलेली पिकं खराब होतात. त्यामुळे शेती उत्पन्नावर त्याचा फरक पडतो. त्यामुळे काही शेतकरी बांधव कर्जबाजारी होतात, तर काही शेतकरी बांधव आत्महत्या सुद्धा करतात. या सर्व गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र शासनानं पीक विमा योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना पिकाचं झालेल्या नुकसानाची भरपाईसाठी आर्थिक मदत राज्य शासन देत असतं. पीक विमा काढण्याचे फायदे नेमके काय आहेत हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे लगेचच हॅलो कृषीला फॉलो करा.